महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कृती समितीने प्रशासनास महत्त्वपूर्ण पत्र, अंगणवाडी सेविकांच्या होणार अडचणी दूर. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. THR वाटपावर बहिष्कार टाका, दिलीप उटाणे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या माध्यमातून 6 महिने ते 3 वर्षे या वयोगटातील लाभार्थ्यांना THR वाटप केला जातो. आता ही THR पोषण ट्रॅकरमधील FRSद्वारे महिन्याच्या 1 ते 10 तारखेला वाटप करावा, असे आदेश शासनाकडून अंगणवाडी सेविकांना देण्यात आले आहेत. परंतु त्यांचे योग्य प्रशिक्षण अंगणवाडी सेविकांना दिलेले नाही. FRSद्वारे THR वाटप करताना अनंत अडचणी अंगणवाडी सेविकांना येत आहेत. त्यामुळे सर्व अडचणी दूर कराव्यात व सुलभ सुटसुटीत THR वाटपाची पद्धत ठेवावी. जोपर्यंत सुलभ व सुटसुटीत THR वाटपाची पद्धत शासन तयार करून देत नाही, तोपर्यंत राज्यभरातील अंगणवाडी सेविका THR पूर्वीप्रमाणे रजिस्टर नोंद करून वाटप करतील व FRSवर बहिष्कार टाकतील, असे पत्र प्रशासनास पाठवले आहे. हे पत्र प्रकल्प जिल्हास्तरावर आंदोलन करून अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी बालविकास प्रकल्प अधिकारी, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास विभाग यांना देऊन FRSवर बहिष्कार टाकत असल्याचे कळवावे, असे आवाहन M. A. Patil, Subhash Shamim, Dilip Utane, Bhagwanrao Deshmukh, Kamal Parulekar, Jeevan Surude, Ashok Jadhav, Babarao Aurgand यांनी पत्राद्वारे केले आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.